गाड्या सुटल्या.
गाडी क्रमांक 37 या मैदानातील सुटला. गाड्यावरती लक्ष द्यायचे. 7 गाड्या आणि 7 गाड्यामध्ये लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली, 2 गाड्यामध्ये लढत चालू आहे. गाड्यावरती लक्ष द्यायचे. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला सोन्याची गाडी पळते.
सोन्या सोन्याचा साज, एक सासवडचा सोन्या पळतोय आणि गाडी आणतोय रामोसवाडी भोरचा सोन्या.
गाडी तासामधनं गाडीवरती लक्ष द्या.
तुषार पासलकर यांची भेट घ्या, आपल्याला तिकडे बोलवलेलं आहे. नाना ड्रायव्हर आपल्याला बोलवलेलं आहे, परदेशी काम आहे.
पंच आत्ताचा निकाल घेऊ.
त्याचबरोबर या ठिकाणी जे मानाचं मैदान होतं वडकीला, दत्त जयंतीचं वडकीचं मैदान, या मैदानातील आयोजक राजू शेठ मोडक वडकीकर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं. त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
गाडी क्रमांक 37 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी शिवम शिवते डेअरी फार्म दहीगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.